नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा वेगवान आढावा.
संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या तीन जागांसाठी उद्या 5 एप्रिलला निवडणूक होणार आहे. त्यासाठी मुळशी, मावळ, खेड, हवेली, शिरूर तालुक्यातील 461 गावे कारखाना कार्यक्षेत्रात येत असून यामध्ये 22,258 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. भोंडवे कॉर्नर ते बीआरटी मुख्य चौक रावेत हा सर्वाधिक वर्दळीचा रस्ता आहे. या मार्गावर पंपिंग स्टेशनपर्यंत जलवाहिनी टाकण्यासाठी रस्ता खोदला खरा, परंतु जलवाहिनी टाकून अनेक दिवस उलटले तरी हा रस्ता पूर्ववत करण्यात आला नाही. त्यामुळे स्थानिकांना अडथळा होतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेचे अभियंते आणि ठेकेदारांनी संगनमताने शहरातील रस्त्यांसह इतर कामे दर्जाहीन केली होती. त्याबाबतचा अहवाल सीओईपीने कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे यांनी दिल्यानंतर महापालिकेने ठेकेदारांना दंड ठोठावला होता. आता स्थापत्य विभागातील 17 कनिष्ठ अभियंत्यांची विभागीय चौकशी सुरू केल्याची माहिती आयुक्त शेखर सिंह यांनी दिली आहे. वाहतूक कोंडीमुळे मार्गावरील पीएमपीच्या नियोजित खेपा पूर्ण होणे शक्य होत नसल्याने प्रवाशांची गैरसोय होत होती. शिवाय वारंवारिता पूर्ण करताना अनेक अडचणी होत्या. प्रवाशांना तत्पर व विश्वसनीय सुलभ बस सेवा देण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या मध्यभागी औंध जकात नाक्याची जागा बस स्थानक म्हणून विकसित केली. पिंपरी चिंचवड महापालिकेकडून येथील गायकवाड वस्ती, तळेकर नगर, बोराटे वस्ती, शिवरस्त्यावरील सोसायटीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून दूषित पाणी पुरवठा होत असून त्या पाण्याला दुर्गंधी येत आहे. त्यामुळे नागरिक आजारी पडतायत. महापालिका प्रशासन मात्र याकडे कानाडोळा करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. महापालिकेने शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. पिंपरी महापालिकेने सांगवी किवळे रस्त्यावर रक्षक चौक येथे सबवे उभारण्याच्या प्रकल्पाला गती दिली आहे. सद्यस्थितीत महत्त्वाच्या संरचनात्मक टप्प्यांपैकी काही टप्पे पूर्णत्वास आले आहेत. याशिवाय आरसीसी बॉक्सच्या पायाच्या खोदाईचे काम अंतिम टप्प्यात आहे. सबवे खुला झाल्यानंतर प्रवाशांना सुलभ आणि अडथळाविरहित प्रवासाचा लाभ मिळणार आहे. राज्यभरातील शाळांतील 95% विद्यार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण पूर्ण झाले असून आता उर्वरित विद्यार्थ्यांसाठी 15 एप्रिलपर्यंत विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. आधार प्रमाणित विद्यार्थ्यांच्या अपार क्रमांक संदर्भातही कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी परिपत्रकाद्वारे दिली. राज्य सरकारच्या मालकीची 15 वर्षापेक्षा जास्त आयुर्मान असणारी वाहने टप्प्याटप्प्याने निकामी करण्याच्या निर्देशानुसार पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मालकीच्या 97 वाहनांचा लिलाव करण्यात आला. याद्वारे महापालिकेस 59,25,000 रुपयांचा महसूल मिळाला आहे.